दोन दिवसांपूर्वी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आमदार राजेंद्र राऊत आणि manoj jarange patil यांच्यात चांगलीच जुंपली होती. यावरून आता भाजपा आमदार प्रसाद लाड यांनीही manoj jarange patil यांच्यावर जहरी टीका केली आहे. manoj jarange patil यांनी मराठ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम केलंय. एक दिवस हेच मराठे manoj jarange पाटलांचे कपडे फाडल्याशिवाय गप्प बसणार नाहीत, असं प्रसाद लाड म्हणाले.
पद्धतीमध्ये मनोजदादा जरांगे पाटलांची वक्तव्य येत आहे, याला मस्ती आणि माज नाही म्हणायचं तर अजून काय म्हणायचं? प्रत्येक जण हा फडणवीसांचा माणूस, प्रत्येक जण हा भाजपाचा माणूस आणि हा मात्र शरद पवारांचा आणि महाविकास आघाडीचा माणूस. ज्या पद्धतीमध्ये यांनी मराठ्यांच्याचं नुकसान केलं, ई डब्ल्यू एस बद्दल चुकीची माहिती दिली, मराठ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम केलं, एक दिवस हेच मराठे याचे कपडे फाडल्याशिवाय गप्प बसणार नाहीत, हे manoj jarange मी तुम्हाला सांगू इच्छितो. तुमच्यामध्ये हिंमत आहे ना, मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगितलं, हिंमत आहे तर चर्चेला या, देवेंद्र फडणवीसांची चूक दाखवा. ज्या वेळेला प्रथम मी बोललो, प्रवीण दरेकर बोलले, त्यानंतर जर हे सर्व आमदार आणि मराठी नेते बोलले असते तर आज तुमच्यावर चढलेला माजाची जी चादर आहे ना ती टराटरा फाटली असती. राजेंद्र राऊतांबद्दल तुम्ही म्हणता की तुला घरात येऊन बघून घेतो, तुमच्यात हिंमत असेल तर महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करा. राजा तुमच्या मागे आम्ही सगळे मराठी एक आहोत, ताकदीने उभे राहू. आणि याचा ढोंगीपणा, पवारांचं घातलेलं कातडं हे याचं फाडल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही.
तुमच्यामध्ये हिंमत असेल तर महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करा. राजा तुमच्या मागं आम्ही मराठे एक आहोत, ताकदीनं उभे राहूत आणि याचा ढोंगीपणा उघड करू, असं म्हणत प्रसाद लाड यांनी manoj jarange patil यांच्यावर टीका करत आव्हानही दिलंय. तर आंदोलनाच्या विरोधात कोणताही मराठा उभा राहणार नाही, वेळ आल्यावर हाच मराठा तुम्हाला सरळ करेल, असं म्हणत manoj jarange मराठ्यांच्या विरोधात बोलणाऱ्या नेत्यांना उत्तर दिलंय.
देवेंद्र फडणवीसने रचलेला ट्रॅप येते. सगळे आमदार हे मोठे लोक जे बोलतात ना, यांना गरीब मोठा होऊ वाटत नाही. गरीब मराठा उभा करायचं राहिले काय म्हणा, सगळंच उभा केलं, सगळ्या संघटना फोडल्यात, सगळं काही काही समन्वय फोडलेत, आणखी राहिले काय? सगळे मराठ्याचे काही आमदार तुमच्यातले बोलायला लागले की ज्यांना मराठ्यांच्या गरिबाची गरज नाही असाच मराठ्याचा आमदार बोलायला लागला भाजपचा. ज्याला गोर गरीब मराठीची गरज नाही त्याला त्यो त्याचे पोरं मोठे करायचे, त्याला मालमत्ता कमवायची, त्याला पक्ष मोठा करायचा आणि नेता मोठा करायचा, एवढेच आमदार फक्त आमच्या विरोधात बोलते. भाजपमधले काही आमदार मेले तरी बोलू शकत नाही.
मेलो तरी नाही बोलू शकत. त्यांनी मारून बी टाकलं देवेंद्र फडणवीसनी तरी नाही बोलू शकत. जातीच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात ते बोलूच शकत नाही, कारण त्यांना दिसतंय काही झालं तरी आपण आज आमदार होतो, उद्या होतो, नाही व्हायचो. ही आंदोलन असतं नसतं तरी पडापडी होतच होतीच. हे आंदोलन नव्हतं का तेव्हा पडले नाही का? मग आंदोलन हे पडापडी होत असते. म्हणजे ते बोलतेत म्हणून सांगतोय बरं का मी तुम्हाला. मी मागं सांगितलं होतं तुम्ही गेल्यावर लय जण येतात म्हणून, मीडिया गेली की लय दनादन इकडे लय मोठी येते. मी तुम्हाला मागं सांगितलं होतं, तेच सांगतात की शेवटी समाजाचं कल्याण व्हायला लागलंय ना, आम्हाला दबाव असला तरी आम्ही नाही बोलणार जातीच्या विरोधात, कारण गरीबाचे लेकरं मोठे व्हायला लागले. आणि ज्याला स्वतःची प्रॉपर्टी सांभाळायची, पहिल्यांदा पत्रा बी नव्हता त्याच्या घरावर, नंतर खूप श्रीमंत झाला, प्रॉपर्टी सांभाळायची, नेता आणि पक्ष सांभाळायचा, जात मेली तरी चालत, असेच लोक फक्त बोलते. कोणताही मराठा समाज उभा राहणार नाही हा आंदोलनाच्या उभा राह विरोधात कोणताच राहणार नाही. उलट वेळ येऊ द्या म्हणा, मराठीत तुम्हाला कसं सरळ करतात बघा, फक्त वेळ येऊ द्या.
तर उद्या सकाळी जरी निवडणुका लागल्या तरी आम्ही तयार आहोत असंही जरांगे म्हणाले आहेत.
हा मला काय तयारी करायची त्याची गरज नाही पडत. यांनी कव्हा निवडणूक ठेवून द्या, यांनी उद्या म्हणून द्या सकाळी, आम्हाला काय लढायचं जर ठरलं तर आम्ही बैठक घेणार आहे, पाडायचं ठरलं तरी त्याच बैठकीत निर्णय होणार आहे. आम्हाला काय लढायचं ठरलं तर नुसते फॉर्म भरायचे, आणि पाडायचं ठरलं तर मग तर टेन्शनच नाही, मग तर कार्यक्रमच. पण आम्ही रेडीच आहेत. रेडी कोण नसतं की ज्याचं मतदान एक गठ्ठा नाही. आमचं मराठा सं सगळा एकवटलेला आहे, एक दहा बारा टक्के सोडून दिलेला आहे, ते होणारच नाही. त्यांना पहिल्यापासून मराठा एक होऊ द्यायचा नाही, आणि त्याच लोकांनी खरं मराठ्याला आतापर्यंत एक होऊन दिलेला नाही. गरिबाची जाण नाही त्यांना, गरिबाचे लेकरं मोठे व्हावं हे त्यांना वाटत नाही. त्यामुळं आमचे गरीब एक झाले, आम्ही ठरवलेलं आहे पक्क, ज्या दिवशी ते निवडणूक जाहीर करतील आम्ही दोन्ही बाजून तयार आहे. फक्त बैठक घ्यायची, पाडायचे का उभा करायचे, आम्हाला काय लोड आहे, आम्हाला काय लोड आहे, उद्या होणार. आम्ही मागच सांगितलेलं आहे, आपले कागदपत्र तयार ठेवा, निवडणूक फॉर्म भरायचे. उद्या त्याला कॅन्सल झालं तुमचं वायाला जातील, जाऊ दे गेले पैसे वायाला जातील, कागदपत्र काढले जाऊ द्या वायाला गेले, पण रेडी राहा. टायमाला असं म्हणायला नको वचकून निवडणूक ठरली बा आता कागदपत्र कवा काढून काय करू, आपल्या आधीच काढून ठेवून काय फरक पडायला, ज्यांना ज्यांना त्यातून एक दिला जाईल, बाकीचे ते परत कागद रद्द होतील जर ठरलं तर. आम्ही रेडी आहेत, काही अडचण नाही. फडणवीस साहेबाला म्हणता येत आम्ही रेडी.
आणि त्यामुळंच मराठा आंदोलनावरून होणाऱ्या आरोप प्रत्यारोपातून निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नक्की काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. जालन्याहून अनंत साळींसह bureau report, Lokmat dot com.